नमस्कार मंडळी मंडळी पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारीला जमा करणार केला जाणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं वितरण केलं जाणार आहे. अशा पद्धतीचे काही व्हिडिओ आपण पाहिलेले आणि हे व्हिडिओसुद्धा सत्य शेतकऱ्यांच्या खात्यावर जे काही दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. परंतु सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नमो योजनेच्या संदर्भात काय अपडेट आहे आणि जे काही नमो योजनेचा सहावा हप्ता आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्र जमा केला जाणार आहे का, म्हणजे पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता आणि त्याचबरोबर नमो योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तो एकत्र जमा केला जाणार आहे का, चार हजार रुपये एकत्र मिळणार आहे का, असे बरेच काही कमेंट आहेत, बरेच काही व्हिडिओसुद्धा व्हायरल झालेले आहेत. या व्हिडिओ मागचं सत्य काय आहे आणि त्याचबरोबर जे काही पी एम किसानचा आणि नमो योजनेचा सहावा हप्ता आहे तो एकत्र मिळणार आहे का, याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत. सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आला तर नंतर शेअर करा. आता मंडळी, ज्या अर्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत अठरा हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती एकोणीसशे हप्त्याची, त्या एकोणीसशे हप्त्याचे आता प्रतीक्षा संपलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर चोवीस फेब्रुवारीला दोन हजार रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. परंतु जे काही शेतकऱ्यांचे कमेंट असलेले, जे काही व्हिडिओ व्हायरल झालेले होते त्या व्हिडिओच्या मागचं सत्यसुद्धा आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. ज्या अर्थी जे काही पी एम किसानचा हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीला जमा केला जाणार आहे. परंतु सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे नमो योजनेच्या सहाव्या हप्त्याचं काय होणार आहे. नमो योजनेचा सहावा जो हप्ता आहे तो एकंदरीत सध्या तरी मिळणार नाही. यासाठी तारीखसुद्धा डिक्लेअर करण्यात आलेली आहे. या तारखेपर्यंत हे पैसे जे काही नमो योजनेचा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. परंतु काही बरेच संभ्रम निर्माण झालेले असतील. आता ज्या पद्धतीने जे काही परळीत अठराव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं त्यामध्ये नमो योजनेच्या हप्त्याच्या संदर्भात सुद्धा अपडेट देण्यात आलं होतं आणि नमो योजनेचा जो काही हप्ता आहे, जो काही चौ पाचवा आणि चौथा आणि पाचवा हप्ता होता तो सुद्धा वितरित करण्यात आला होता. एकत्र हे पैसे वाटप करण्यात आले होते, परंतु बऱ्याच काही शेतकऱ्यांना त्यामध्ये पैसे मिळाले नाही, त्या कारणाने मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण झाली होती. त्यानंतर जे काही कृषी विभाग असते, जिल्हा राजकीय सॉरी केंद्र सरकारचं आणि जे काही केंद्र राज्य सरकारचा डाटा असतो तो राज्य सरकारचा डाटा केंद्र सरकारला दिला जातो आणि त्यामध्ये जे काही व्हेरिफिकेशन असते ते केलं जाते आणि हे पैसे एकत्र वाटप केले जात असतात. परंतु सध्या तरी कोणत्या प्रकारचं कृषी विभागाच्या माध्यमातून तशी माहिती देण्यात आली नव्हती, कारण तर ज्या पद्धतीने अठरा हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं त्यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत निर्माण झाली होती. बऱ्याच शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला नव्हता. त्या कारणाने जे काही पी एम किसानचा हप्ता आहे तो एक चोवीस चोवीस तारखेला हा वाटप केला जाणार आहे आणि जो काही नमो योजनेचा हप्ता आहे, जे काही सहावा हप्ता आहे ते मार्चच्या एक आणि दोन तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केला जाईल जा केला जाईल अशा पद्धतीची माहिती काहीशी कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि निश्चित निश्चितच जे काही दहा दिवसाचं अंतर असेल, काही पंधरा दिवसाचं अंतर असेल, त्या अंतर ठेवून हे पी एम किसानच्या हप्त्याचं वितरण आणि नमो योजनेच्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. अर्थातच जे काही नमो योजनेचा हप्ता आहे तो सध्या तरी मिळणार नाही, परंतु मार्चच्या एक आणि दोन तारखेपर्यंत याचं वाटप केलं जाईल अशा पद्धतीची माहिती सध्या तरी समोर येत आहे. आणि जे काही पी एम किसानचा हप्ता आहे तो चोवीस फेब्रुवारीला दोन हजार रुपयाचाच हप्ता हा मिळणार आहे. नमो योजनेच्या हप्त्यासंदर्भात कोणत्याही प्रकारचं नवीन अपडेट नाही. नवीन अपडेट आल्यानंतर नक्कीच व्हिडिओच्या माध्यमातून या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ते सांगितलं जाईल. अशा पद्धतीचे सत्य व्हिडिओ पाहण्याकरता किंवा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय.